छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त अंबड पोलीस स्टेशन येथे शांतता समिती बैठक. नवीन नाशिक सिडको सार्वजनिक शिवजन्म उत्सव साजरा करण्याच्या निमित्ताने अंबड पोलीस स्टेशन येथे अप्पर पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी विविध मित्रमंडळांचे पदाधिकारी, सदस्य यांनी शिवजन्मोत्सव कार्यक्रमाच्या नियोजनासंदर्भात काही सूचना केल्या. यात सिडको पवननगर येथील बस स्टॉप जवळील मर्चंट बँक ते रायगड चौकपर्यंत सायंकाळी प्रचंड गर्दी असल्याने येथे वाहतुकीसाठी बंदोबस्त करण्यात यावा, तसेच येथील बस थांब्यावर शहर बस जाते त्यांचे दुसऱ्या रस्त्याने मार्गक्रमण करण्यात यावे असे मंडळाच्या वतीने सांगण्यात आले. कार्यक्रमाच्या ठिकाणी रहदारीला अडथळा होणार नाही यासाठी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी स्वतः येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांचा रस्ता मोकळा करण्याची जबाबदारी घ्यावी. अप्पर पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी यावेळी सूचना केल्या की फेब्रुवारी महिना असल्याने दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा जवळ आल्या आहे, त्यांना अभ्यासात अडथळा येणार नाही याची काळजी घेणे, तसेच समाजकंटकाने काही अडथळा आणल्यास मंडळाच्या वतीने पोलिसांना फोन करणे, त्यांचा त्वरित बंदोबस्त करण्यात येईल असेही यावेळी सांगण्यात आले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांनी आपल्या सूचनेत सांगितले की दोन समाजात तेढ निर्माण होईल असे सोशल मीडियावर मेसेज व्हायरल करू नये व असे बॅनर पोस्टर लावू नये. अशा समाजकंटकांवर मंडळांनी लक्ष ठेवावे व त्वरित पोलिसांना कळवावे असे यावेळी सांगण्यात आले. नवीन नाशिक महानगरपालिका कर्मचाऱ्यांनी सांगितले की ऑनलाईन फॉर्म मंडळाच्या वतीने भरून नकाशा सादर करणे व मंडळाला लवकरात लवकर शिवजयंती कार्यक्रमाची परवानगी देण्यात येईल. शांतता समिती बैठकीला अप्पर पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर, मनपा अधिकारी कर्मचारी, विविध मंडळांचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त वेगवेगळे कार्यक्रमांचे इथे जमलेले आयोजक, माझे सहकारी अधिकारी आणि पत्रकार बंधू भगिनींनो, मी काही जास्त वेळ घेणार नाही. बराच चर्चा झाली, आपण आपल्या समस्याही सांगितल्या आणि आत्ताच ठाणेदार साहेबांनी ज्या काही सूचना द्यायच्या त्याही विस्तृतपणे दिल्या आहेत. मी एक सात आठ मिनिटं फक्त बोलेल. ही जी शिवजयंती आपण साजरी करतोय, आपण आपल्या समस्या सांगितल्या आहे. इथे महानगरपालिकेचे अधिकारी पण आलेत, त्यांनी पण त्याची दखल घेतलेली आहे. ट्रॅफिकच्या समस्या आपण त्या सर्व सोडू आणि हा जो शिवजन्मोत्सवाचा कार्यक्रम आहे हा कोणत्याही अडचणीशिवाय आणि अतिशय सुटसुटीतपणे पार पाडेल या पद्धतीने आपण सर्वजण नियोजन करू. आपले स्वयंसेवक आणि पोलीस याची जे मोठे कार्यक्रम आहेत तेथील स्वयंसेवक आणि इथले पोलीस अधिकारी यांची पण एक, एक दोन दिवस आधी आपण बैठक घेऊ आणि त्या दृष्टीने अजून चांगल्या पद्धतीने आपण नियोजन याचं करणार आहोत. फक्त थोड्या ज्या गोष्टी आहेत, जसं यांनी आता सांगितलं आहे साऊंड सिस्टीमबद्दल, काय आहे आता चालू आहे फेब्रुवारी महिना, आणि दहावी बारावीच्या परीक्षा चालू आहेत, तर त्या लक्षात ठेवून आपण सर्व सुज्ञ आहात. प्रत्येक ठिकाणी दहावी बारावी स्टुडंट आहेत, हे सर्व लोक घरी अभ्यास करतात, तर त्या लक्षात ठेवून त्या पद्धतीने आपण नियोजन करावं, ते आपण कराल. आणि जेणेकरून, कारण परीक्षा एकदम काही सुरू आहेत, मला वाटतं बारावीच्या सुरू आहेत, दहावीच्या आता लगेचच होणार आहेत, त्या पद्धतीने आपण नियोजन करावं. आणि ज्या प्रतिमा पूजन आपण करणार आहोत त्या प्रतिमा किंवा पुतळे अतिशय व्यवस्थित ठिकाणी आपण ठेवावेत, जेणेकरून वारं वगैरे आलं तर त्याने ते पडणार नाही आणि चांगल्या पद्धतीने जो साजरा करायचा आहे त्याच पद्धतीने आपल्याला तो साजरा करायचा आहे. म्हणून त्या ज्या मूर्त्या ते पुतळे अतिशय चांगल्या पद्धतीने चांगल्या ठिकाणी आपण ठेवावेत, आपले स्वयंसेवक तिथं हजर ठेवावेत. सर्वात महत्त्वाचं की आपण जे काही चिंता व्यक्त केली की कोणीतरी येत आहे तिथे गोंधळ घालतंय, धिंगाणा करतंय, शस्त्र घेऊन येत आहे, याची तुम्ही बिलकुल चिंता करायची नाही. मोठ्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आमचा पोलीस बंदोबस्त आहे आणि असं काही आढळलं तात्काळ फोन करा, एकशे बाराला फोन करा, पाच मिनिटात पोलीस तिथे येतात. आम्हाला फोन करा, पोलीस तिथे येणार. आणि मुळात हे असे काही जे एलिमेंट आहेत ते बरेच जणांचे तर आपण आता आतापर्यंत त्यांना मार्ग दाखवलेला आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, कालसुद्धा एकाला आपण एम पी डी ए दाखल करून एक वर्षासाठी त्याला काल त्याच्या मुक्कामावर पोहोचवलेला आहे आणि ही प्रोसेस आपली सुरू आहे. आजसुद्धा आमचं कोम्बिंग ऑपरेशन आहे. म्हणजे ही जी लोकं आहेत यांच्यावर काय प्रतिबंधक कारवाई करायची ती पूर्ण क्षमतेने आम्ही करत आहोत. तरी पण कोणाला जर अधिक मस्ती असेल तर त्या दिवशी सुद्धा त्याचा समाचार घेतला जाईल. कायदेशीर मार्गाने प्रत्येकाला जास्त त्याचा मार्ग दाखवला जाईल, त्याच्यामुळे आपण त्याबाबत निश्चिंत असाल. हे झालं शिवजयंतीबाबत. त्याच्या ज्या काही सूचना आहेत त्या व्यवस्थित दिल्यात, त्या कृपया पालन करा आणि सतत संपर्कात राहा. काही अडचण आली तरी संपर्कात राहा. आम्ही सदैव दिवसा आणि रात्री आम्ही सदैव तुमच्यासाठी हजर आहोत.
तेव्हा महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेले श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या ह्या जयंतीचा हा कार्यक्रम हा उत्साहात नक्कीच पार पडेल, याच्यात काही दुमत नाही. कारण प्रत्येकजण ह्या जयंतीसाठी वर्षभर आसुसलेला असतो आणि माझ्या महाराजांची शिकवण घेऊन प्रत्येकजण जाणार असतो. त्यामुळे कोणी वाईट वंगाळ करणार नाही, कारण महाराजांची शिकवण जी आहे ती वाईट वंगाळ करूच देत नाही. ते विचाराने माणूस ते करूच शकत नाही, त्यामुळे ते होणार नाही याची मला खात्री आहे. आणि झालंच तर आम्ही सोबत आहोत, तुम्ही सोबत आहोत. आपण त्या आपण एकोप्याने एका दिलानं एकामेकाच्या हातात हात घेऊन ते जे काही कोणीतरी गालबोट लावायचा प्रयत्न करेल किंवा जे समाजकंटक असतील त्यांना आपण त्यांची जागा दाखवू. या समितीच्या मीटिंगच्या अनुषंगानं ज्या सूचना आल्या आहेत त्यामध्ये पहिली सूचना आहे की रहदारीचं नियमन हे पोलीस बंदोबस्ताचा भाग आहे. आपण तिथे ट्रॅफिक बंदोबस्त पण ठेवू, आमचे पोलीस पण राहतील, पण एवढं निश्चित, कारण बघा या ऑनलाईन पंचावन्न आलेले आहेत, ऑफलाईन काही दहा पंधरा आहेत. या सगळ्या ठिकाणी एक एक पोलीस नेमला म्हणलं तरी पण शक्य नाही आहे. त्यामुळे तुमचे स्वयंसेवक तिथे असावेत. काय तुम्हाला वाटत असेल, जे जे मोठे मंडळ आहेत तिथे आमचे लोक राहतीलच. जे आता पवननगरसारखं जे आहे तिथे शंभर टक्के मोठा बंदोबस्त राहील, चांगले लोक राहतील. पण जिथे छोटे आहेत, जिथे स्टॅटिक असे पुतळा पूजन किंवा असेल पूजन आरतीचा पोवाड्याचा कार्यक्रम, तेव्हा तिथे तुम्ही आपले स्वयंसेवक नेवावेत. काही जर अडचण असेल तर आम्हाला फोन करा, दुसऱ्या क्षणाला आम्ही तिथे पोहोचू. दुसरं गोष्ट आहे की अतिक्रमणचा तो भाग यांचा आहे, ते करतील, त्यांनी सांगितलं आहे. सिटी बस लिंक डायव्हर्शनचं जे आहे त्याच्यामध्ये मी लक्ष घालतो. सिटी बस त्या दिवशी तिकडून जाणार नाही, याची आपण दिवसभर जाणार नाही याची काळजी घेऊ. नंतर मीटिंगची संख्याबाबत आणि शांतता कमिटीबाबत सांगितलं आहे. खरोखर आहे, बऱ्याच लोकांना इथे यायची इच्छा असते पण त्यांना माहिती नसतं, निमंत्रण जात नाही, त्यामुळे ते होत नाही. आम्ही दोन दिवसापासून नियोजन करत होतो, पण लोकसंख्या म्हणजे आमची संख्या कमी असल्यामुळे आणि ते सोनवणे आपल्यातून गेल्यामुळे आम्हाला एक आमच्या याला एक दरी पडली, एक काय पोकळी निर्माण झाली आणि त्या पोकळीमुळे आता थोडंसं एक, एक संख्याने कमी झाल्यामुळे काही लोकांना कळवल्या गेलं नाही. ते असते तर अजून इतक्याच लोकांना आपण क-, जास्त लोकांना कळवल्या गेलं असतं, थोडे कमी झाले त्यामुळे हे नाही.
आपापल्या सांगितलं की अग्निशामक दल पाहिजे किंवा काय पाहिजे, पण वैद्यक प्रकोष्ठ नात्याने मी म्हणते की जसं ॲम्ब्युलन्स असतात तर इतक्या एन जी ओ आहेत तिथे, तर त्या एन जी ओवाल्यांनी जर तुम्हाला जर हेल्प केली तर तुम्ही त्यांची हेल्प घेऊ शकता. आणि अनुचित प्रकार घडणार नाही हे हंड्रेड पर्सेंट आपण ते घडतील त्याची तयारी आपण आधीच करून ठेवलं पाहिजे, कारण की कुठली पण घ घटना जी आहे ती काही सांगून येत नाही. त्याच्यामुळे ही दक्षता घेणं. आणि आपण जेव्हा संगीत वाजवतो तर मी खूप वेळा ऐकलेलं तर संगीतामध्ये मला असं आहे की जास्त करून पोवाडे वगैरे असे जे काही पिक्चरचे गाणे वगैरे असते ते नको, हे माझी म्हणजे एक माझ्याकडनं एक मी सांगितलेलं, बाकी आणखी नाही.
ते काहीतरी सुपारी घेऊन आले होते वाद करायची, कारण की सिडकोमध्ये आजपर्यंत काही हिंदू मुस्लिम असा वाद आजपर्यंत कधी झाला नाही आणि तो कधी होणार पण नाही. आम्ही सर्वजण सामाजिक कार्यकर्ते आम्ही शेख साहेबांच्या बरोबर आहे, कारण की आम्ही त्यांच्या कामाचा अनुभव घेतला गेल्या वर्षा दोन वर्षापासून. अतिशय छान असं काम करतात ते. त्यांच्या.
त्याला काय विजा पोचली याच्याकडं कोणाचं लक्ष नसतं. म्हणून तिथं आपले महानगरपालिकेचे जे स्वामी समर्थ हॉस्पिटल असेल त्यांनी आपले शेवाळेंनी एक पत्र द्यावं आणि महानगरपालिकेला एक पत्र द्यावं, त्याच्यानंतर अग्निशामक दलाला पत्र द्यावं, त्याच्यानंतर हॉस्पिटलला एक पत्र द्यावं की या त्याच्यानंतर एम एस बी बोर्डाला एक पत्र द्यावं की हे तिथं कर्मचारी सगळे उपलब्ध पाहिजे, जेणेकरून मॉब खूप मोठ्या प्रमाणात असतो. तिथं पाण्याची व्यवस्था महानगरपालिकेने करून दिली पाहिजे. त्याच्यानंतर जो काही मॉब जमा होतो त्या मॉबकडं बाकीचं तर पी आय साहेब ते बंदोबस्त लावणारच आहेत.
तीस वर्षापासून आम्ही शिवजयंती म्हणा, आंबेडकर जयंती म्हणा साजरी करतो, पण प्रत्येक समाजाच्या या सिडकोवासामध्ये प्रत्येक समाजाचा माणूस राहतो, त्याला कळलं पाहिजे की शांतता कमिटी काय आहे. त्याच्यामुळे काय होतं, तो व्यक्ती तिथं काम करतो आणि जेणेकरून नागरिकांचे आणि समाजाचे प्रॉब्लेम सोडलं जाईल, तेवढा एवढा विचार करावा साहेबांनी. धन्यवाद.
साहेब, आत्ता त्यांनी चॉपर वगैरे असा काही उल्लेख केला तर माझी एक छोटीशी सूचना होती. एखादं डिटेक्टर गेटवर, गेट तिथे सगळ्या बाजून एकच गेट आहे, तर त्या गेटला डिटेक्टर वगैरे लावता आला आपल्याला, मेटल डिटेक्टर असेल आपल्याकडे अवेलेबल तर तर कुठेतरी एक धाक तयार होईल आणि जो अनुचित प्रकार करणारा जो व्यक्ती आहे, ज्याच्या मनात असं काही तिथं आल्यानंतर नाचताना किंवा बघताना काय धक्काबुक्की होते किंवा त्याच्यातनं जो वाद निर्माण करणारा व्यक्ती आहे, तो असा व्यक्ती तिथे येण्यापासून शक्यतो लांब राहील आणि येण्याचा प्रयत्न करणार नाही मध्ये, आणि आला तर तो लगेच तिथंच गेटवर पकडल्या पण जाईल, अशी एक सूचना होती. आणि महापालिकेसाठी एक छोटीशी सूचना अशी आहे, त्या सर्व त्या पटांगणाची जरा स्वच्छता झाली तर बरं होईल तुमच्या माध्यमातून. आणि इतर बी जे जे मंडळांची आपल्याकडे यादी आहे त्या मंडळांची इथं पण आजूबाजूला साफसफाई लवकरात लवकर करून घ्या. तुमच्याकडे यादी सगळी आलेली आहे. आणि ते.
लवकर सबमिट करून उर्वरित मंडळांना लवकरात लवकर आपण परवानगी देण्याचा प्रयत्न करतोय. आणि आता सर्व शिवसैनिकांनी दिलेल्या जे सूचना आहे ह्या लवकरात लवकर मान्य करण्यात येतील. धन्यवाद.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.